आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दोन पॉईंट पाच कोटी रुपये खर्च करून कुडाळ रेल्वे स्थानकाचं सुशोभीकरण करण्यात आलं. मात्र एका महिन्यात या नवीन सुशोभीकरण केलेल्या रेल्वे स्थानकाच्या कामाला सध्या सुरू असलेल्या पावसात मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. यावरून युवासेना आक्रमक झाली आहे. युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट, युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी यांच्या नेतृत्वाखाली युवासेना पदाधिकाऱ्यांनी कुडाळ रेल्वे स्थानकावर आंदोलन केलं. गळती लागलेल्या ठिकाणी प्लास्टिक कापड बांधून सरकारचा जाहीर निषेध केलाय. या कामात भाजप सरकार, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी भ्रष्टाचार केल्याचा आरोप केलाय. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट, युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी, युवासेना उपतालुका प्रमुख विनय गावडे, सागर भोगटे, युवासेना उपतालुका संघटक दीपेश कदम, युवासेना तालुका चिटणीस केतन शिरोडकर, युवासेना शहर प्रमुख संदीप महाडेश्वर, युवासेना शहर समन्वयक अमित राणे, युवासेना विभाग प्रमुख मितेश वालावलकर, प्रथमेश राणे, गुरु गडकर, प्रसाद गावडे, रामा कांबळी, राहुल नाईक, भूषण गावडे, संदेश सावंत, अजित मार्गी आदी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.